आणि आत्ताचे जर आकडे आपण बघितले तर एनडीएची वाटचाल ही 200च्या दिशेनं सुरू असली आहे किंवा बिहारमध्ये एनडीए आता 200 जागांच्या उंबरठ्यावरती असल्याची मोठी बातमी. तर भाजप 89 जागांवरती आघाडीवरती आहे. तर सध्या भाजप 89 जागांसह आघाडीवरती आणि संपूर्ण जर एनडीएचा विचार केला तर 200 जागांच्या उंबरठ्यावरती बिहारमध्ये सध्या एनडीए असल्याचं दिसतंय आणि भाजपकडे 89 जागांची आघाडी. त्यामुळे संपूर्ण राज्यभरात आणि बिहारमध्ये देखील भाजपकडनं सेलिब्रेशन सुरू झालेलं आहे, कारण अर्थातच हा सगळ्यात मोठा विजय अशा प्रतिक्रिया यायला देखील सुरुवात झाली आहे. अर्थात संपूर्ण निकाल अजून हाती आलेला नाही, मात्र तरी देखील आता सेलिब्रेशनला सुरुवात झाली आहे आणि याच संदर्भात आता भाजपचे अनेक नेते प्रवक्ते हे न्यूज 18 लोकमतशी बोलतायत, येत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. आणि असेच भाजपचे नेते महाराष्ट्रातले Pravin Darekar आपल्या सोबत आहेत. प्रवीणजी, स्वागत तुमचं न्यूज 18 लोकमत मध्ये आणि अभिनंदन सुद्धा तुमचं करायला हवं, कारण जे आकडे सांगतायत त्यावरती तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, सर्वप्रथम बिहारच्या जनतेला लाख लाख धन्यवाद की त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर विश्वास ठेवला आणि nitish kumar यांनी जे काही विकासाचं स्वप्न दाखवलं ते पूर्णत्वात नेत होते, त्याला लोकांनी त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. आणि आपण बघाल की ही निवडणूक जातीपातीची इक्वेशन कमी जास्त प्रमाणात झाली, परंतु केवळ जातीवर राजकारण जे लढवलं जायचं ते यावेळेला झालं नाही. लोकांनी विकास योजना यांना त्या ठिकाणी महत्त्व दिलं आणि म्हणून आपण बघाल की युवा वर्ग आणि महिलांचं फार मोठं या विजयामध्ये योगदान आहे. आणि याचं कारण आपण बघाल की अनेक चांगल्या योजना, महिलांच्यासाठी 10,000 रुपये देण्याचा त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी सबलीकरणासाठीचा विषय असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री कन्या उत्थान योजना असेल, सायकल योजना त्या ठिकाणी असेल, पक्कं घर देण्याचा विषय असेल किंवा दारूबंदी अशासारख्या विषयाने nitish kumar यांच्याविषयी एक महिलांमध्ये चांगलं स्थान त्या ठिकाणी होतं. आणि पंतप्रधान मोदी साहेबांच्या माध्यमातून उज्ज्वला योजना असेल, लखपती दिदी असेल, PM Awas Yojana, या सगळ्या गोष्टींमुळे महिलांमध्ये एक अदृश्य लाट NDAच्या बाजूनं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली आणि त्याच्यामुळं <clears throat> विकास आणि योजनांचा प्रभाव या निवडणुकीमध्ये जातीपातीच्या पलीकडे त्या ठिकाणी झाला. आपण बघाल युवा वर्गामध्ये साधारणतः 19 ते 20 ते 29 या वयोगटात जवळजवळ 1.75 कोटी मतदार आहेत आणि नव्यानंच 18 ते 19 अशा या एक वर्षाच्या कालावधीमधले जवळपास 14-15 लाख मतदार आहेत. आणि त्याच्यामुळे या युवा वर्गानं बिहारचा विकास झाला पाहिजे याच्यावर त्या ठिकाणी फोकस केलं. त्या ठिकाणी युवकांसाठी वेगवेगळ्या स्टार्टअप असतील, अनेक योजना असतील, इंडस्ट्रीचे अनेक विषय असतील, हे बदलताना त्या ठिकाणी दिसत आहेत. आपण बघाल की 2011-12पासनं जर बघितलं तर GSDP त्या ठिकाणी साधारणतः 2.47 कोटी होता, जो 23-24च्या काळामध्ये त्या ठिकाणी दुप्पट म्हणजे 4.64 कोटीवर त्या ठिकाणी गेला. पर कॅपिटा इन्कम आपण बघाल की 23,000च्या आसपास 2011-12ला होतं, 23-24पर्यंत आपण ते 33,000वर गेलं. हा बदल काय एका दिवसात झाला नाही. nitish kumar आणि केंद्र सरकारच्या समन्वयातनं त्या ठिकाणी अनेक टप्प्यावर विकास झाला, अनेक लाभाच्या योजना सर्वसामान्य वंचित घटकासाठी त्या ठिकाणी आल्या आणि त्याच्यामुळं स्थलांतर जे बिहारमधनं बाहेरच्या राज्यांमध्ये व्हायचं किंवा परदेशात त्या ठिकाणी कष्ट करायला जायचे ते थांबलं आणि त्याच्यामुळे वाटतं रेल्वेच्या लाईन्स वाढल्या, विमानतळं त्या ठिकाणी वाढली, दळणवळणाची साधनं त्या ठिकाणी वाढताना दिसली आणि त्याच्यामुळं बिहार बदलतोय अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी दिसलं आणि त्या विकासावर लोकांनी शिक्कामोर्तब केलं. अर्थात जातीपातीची इक्वेशनसुद्धा अतिशय परफेक्ट अशा प्रकारे NDAने केली. समजा वंचित घटक जो पिछडा समाज आहे तो नितीश कुमारना मानतो, तर मॅक्झिमम नितीश कुमारनी त्यातले उमेदवार उभे केले. यादवांव्यतिरिक्त जो OBC इतर OBC समाज आहे तो वळवण्याचा प्रयत्न तेजस्वीने केला, परंतु तो यशस्वी झाला नाही. तो भारतीय जनता पार्टीकडे आला आणि सवर्ण तर भारतीय जनता पार्टीकडे होतेच. अशा प्रकारे जातीचं थोडंफार इक्वेशन नीट केलंच, परंतु आपला फोकस बिहारचा सन्मान, बिहारचा विकास यावर राहिला. उलट पक्षी काय केलं काँग्रेसनं, बिहारच्या सन्मानाला ठेस त्या ठिकाणी पोचली, बिहारचा अपमान केला. मल्लिकार्जुन खरगे यांनी बिहार एक छोटंसं राज्य असा तुसडेपणानं उल्लेख केला. स्वतः राष्ट्रीय पक्ष समजायचा आणि बिहारचं मोठं देशाच्या राजकारणात योगदान आहे, विचारधारेत योगदान आहे. जयप्रकाश नारायण सारख्यांनी लोकशाहीचा विचार प्रगल्भ केला, त्या बिहारला छोटं म्हणायचं ही सुद्धा लोकांना आवडलं नाही. बिडी म्हणजे बिहार, बिहार म्हणजे बी, बिडी म्हणजे बी, अशा प्रकारे हिनवण्याचं काम जे झालं त्यामुळं बिहारच्या अस्मितेला सुद्धा त्या ठिकाणी ठेच पोचली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणून जंगलराज म्हणून जी प्रतिमा यादव, लालू प्रसाद यादव यांनी या JD जनता दलाची होती, राष्ट्रीय जनता दल, तर ती प्रतिमा काय हे पुसू शकली नाही आणि प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु त्याच्यात काही यश आलं नाही. आणि नंतर तेजस्वी पण भरकटले गेले, इमोशनल फंड्यांवर आले. पहिला त्यांनी बेरोजगारीचा विषय घेतला होता, शिक्षणाचा विषय घेतला होता, युवकांना गेल्या निवडणुकीत आशा निर्माण केली होती, पण यावेळेला भरकटलेले आपल्याला तेजस्वी बघायला त्या ठिकाणी मिळाले. आणि त्याचबरोबर समन्वयाचा अभाव त्यांच्यामध्ये होता आणि त्याच वेळेला NDAमध्ये परफेक्ट अशा प्रकारचा मायन्युटली समन्वय करत एकोप्यानं निवडणूक त्या ठिकाणी लढवली. आपण बघाल की जवळपास 14 ठिकाणी त्या ठिकाणी काँग्रेस आणि RJD, आपला युनायटेड जनता दल त्या ठिकाणी RJD लढलं. 4 ठिकाणी डावे आणि काँग्रेस एकमेकांच्या विरोधात त्या ठिकाणी लढले आणि 2 ठिकाणी मुकेश साहनी. म्हणजे तुम्ही एकीकडे युती म्हणून सामोरे जाताय आणि दुसरीकडून त्या ठिकाणी एकमेकांच्या विरोधात त्या ठिकाणी लढताय. त्याचा परिणाम असा झाला की त्याच्यामध्ये ज्या 5-6 जागा होत्या त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपला यश मिळालं. म्हणजे वैशालीची जागा असेल, त्या ठिकाणी आपला तरकटियागंजची जागा असेल, वारसांगलीगंजची जागा असेल, ह्या केवळ मायन्युटली मॅनेजमेंट आमचे विनोद तावडे त्या ठिकाणी होते, त्यांनी हे सगळं गणित आमचं पवन सिंग उपेंद्र कुशवाहांचं एकत्रित आणलं. गेल्या वेळा ते एकमेकांच्या विरोधात लढले होते, ते एकत्रित आल्यामुळे त्या ठिकाणी बक्सरची जागा आली भाजपची, कैमूरची आली. त्यामुळं बारीक बारीक मॅनेजमेंट होतं. ते आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं NDAला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी केलं आणि त्याचा सकारात्मक परिणाम त्या ठिकाणी विजयामध्ये झालेला दिसेल. आणि त्याचबरोबर त्यांचा विसंवाद या ठिकाणी आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळेल. आणि त्याच्यामुळे मला वाटतं विकासाच्या बाबतीत काय केलं, अर्थसंकल्प मागचा झाला, त्याच्या अर्थसंकल्पामध्ये भरघोस अशा प्रकारची तरतूद बिहारच्या विकासावर केली, इन्फ्रास्ट्रक्चरवर त्या ठिकाणी केली, प्रक्रिया उद्योग त्या ठिकाणी यावे याच्यासाठी त्या ठिकाणी तरतूद केली. त्या ठिकाणी बिहारला मका, मखाना आणि लिचीचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होतं, त्याच्यासाठी 500-600 कोटीची तरतूद केली. अशा प्रकारे शेतकऱ्यांना काय हवं आहे, उद्योगधंद्यात काय व्हायला पाहिजे आणि उद्याचा तरुण जे बिहारचं भविष्य आहे त्याची चिंता आणि नियोजन अत्यंत पद्धतशीरपणे या ठिकाणी केलं गेलं.
प्रवीणजी, म्हणजे महिला मतदार असतील किंवा तरुणांना डोळ्यासमोर ठेवून ज्या काही योजना आणल्या की मतदार आकर्षित होतात आणि भाजपला हे यशाचं गमक सापडलंय का प्रत्येक राज्यामध्ये?
आणि त्याचा सदृश्य परिणाम विजयामध्ये.